नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मागच्या आठवड्यात मी काही झाडांची ऑर्डर केली होती आणि आज ते पार्सल आलेलं आहे. तर हा पार्सलचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर झाडं फार वेगळ्या प्रकारची आणि छान झाडं मी मागवलेली आहेत. बघू आता झाडं कसे आलेले आहेत. तर ते माझे मी कोणते कोणते झाडं मागे मागवलेले आहेत ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा. मी कुठल्या तरी साईटवरती यांचं पेज बघितलं होतं आणि तिथे त्यांचा कॅटलॉग होता. तर छान वाटले मला ते झाडं ॲक्च्युली. आणि काय होतं, आपलं मी ग्रामीण भागात राहते, तर इथल्या नर्सरीजमध्ये खूप कॉमन झाडं सगळे मिळतात, पण असे काही वेगळे झाडं मिळत नाही. त्यामुळं त्याच्यासाठी ऑनलाईन खरेदी करावीशी वाटते कधी कधी. आणि हे सगळे इंडोर प्लांट्स मी मागवलेले आहेत. पॅकिंग तर चांगलं आलेलं आहे, पण काय झालेलं आहे, पार्सल यायला वेळ लागलेला आहे थोडासा. जवळजवळ मला दहाव्या दिवशी पार्सल मिळालेलं आहे, त्यामुळं माहीत नाही म्हणजे झाडं कसे आहेत, कंडिशन काय आहे आतमध्ये, ते उघडल्यानंतरच आपल्याला कळेल आता. तर आता एक एक झाड आपण बघू. तर आता हे सगळ्यात पहिलं झाड कशाचं आहे ते बघू आपण. हां, हे आहे बर्ड्स नेस्ट फर्न. नाव बघा ना किती अवघड आहे, पण झाड भयंकर सुंदर दिसतं. मला खूप दिवसांपासून पाहिजे होतं ते, पण नर्सरीमध्ये खूप महाग मिळतात तो झाडं, कारण की ते मोठे मोठे झाडं असतात ना. आणि हे सगळे जे झाडं मी मागवले आहेत ना, हे साईज छोटी आहे त्यांची. त्यांनी मला कॅटलॉगमध्ये ते दिसत होतं म्हणजे झा झाडं छोटे आहेत म्हणून. त्याच्यानंतर दोन नंबरचं सिंगोनियमचं झाड होतं, सिंगोनियम स्टारलाईट. आता तीन नंबरचं लिपस्टिक लिपस्टिक प्लांट होतं. आणि हे रबर प्लांट आहे, व्हाईट रबर प्लांट. हे पण मला खूप दिवसांपासून पाहिजे होतं, पण ते खूपच छोटं आलं आहे. आणि हे रेड रेड हार्ट फिलोडेंड्रॉन, फिलोडेंड्रॉनच्या मी जवळजवळ तीन ते चार व्हरायटीज मागवलेल्या आहेत. फिलोडेंड्रॉन वाढवायला खूप सोपे, इतकं छान. हे फर्नची बघा ना, व्हेरिगेटेड व्हरायटी खूप सुंदर आहे. पानावर असं व्हेरिगेशन आहे. हे पण बघा ना किती सुंदर पान आहे त्याची. ही पण फिलोडेंड्रॉनची व्हरायटी, अतिशय सुंदर झाडं आहेत. हे सक्युलंट, ह्यात मात्र मी फसले. सक्युलंट माझ्याकडं म्हणजे मी हे नव्हतं ऑर्डर केलेलं, दुसरं ऑर्डर केलेलं होतं. आणि हे स्पॅनिश मॉस, हे बघा ना गवतासारखं दिसतंय ना, याला स्पॅनिश मॉस म्हणतात. हे एअर प्लांट आहे, त्याच हवेत लटकायचं आणि त्याच्यावर फक्त पाण्याचा स्प्रे करायचा. त्याला माती नाही लागत, खत नाही लागत, काहीच नाही लागत. तर अशा प्रकारे हे झाडं आलेले आहेत बघा. तर आता मला बागकामाचा अनुभव आहे थोडासा, त्यामुळं मी हे छोटे झाडं घेतले. पण तुम्ही जर नवीन असाल ना बागकाम करण्यामध्ये, तर एवढे छोटे झाडं घेऊ नका, थोडेसे मोठेच घ्या. थोडे कमी येतील वाटल्यास एवढ्याच पैशामध्ये, पण थोडे मोठे झाडं खरेदी करायचे नेहमी. आता आज मी हे झाडं असेच सावलीमध्ये ठेवणार आहे आणि उद्या त्यांची रिपोर्टिंग करणार आहे. तर रिपोर्टिंगचा व्हिडिओ पण मी बनवल आणि पुढचा व्हिडिओ मात्र मी बनवणार आहे ऑनलाईन शॉपिंग करताना काय खबरदारी घ्याल तुम्ही, काय काळजी घ्याल, त्याच्याविषयी पुढचा व्हिडिओ येणार आहे. तर कसे वाटले तुम्हाला झाडं? झाडं आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.